वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे श्री गणेश मूर्तिकार हैराण. मुरुड तालुक्यात श्री गणेश मूर्तिकार संघातर्फे महावितरणाला निवेदन. श्री गणेशोत्सव अवघ्या सव्वा महिन्यावर असून मुरुडमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे श्री गणेश मूर्तिकारांच्या व्यवसायावर परिणाम होत असून सुरळीत व पूर्ववत वीज पुरवठा करण्यात यावा याबाबतचं एक निवेदन मुरुड तालुका श्री गणेश मूर्तिकार संघातर्फे अध्यक्ष श्रीकांत रमाकांत सुर्वे, सचिव संदीप मोकल, सदस्य महेश साळुंखे, अच्युत चव्हाण यांनी महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता यांना देण्यात आलं आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये गणपती सण साजरा होणार आहे. तत्पूर्वी सर्व गणेश भक्तांच्या गणेश मूर्तीचं कामकाज आम्ही सर्व मूर्तिकार रात्रंदिवस मेहनत घेऊन जोरानं करीत असतो व आज देखील करीत आहोत. कारण प्रत्येक गणेश भक्तांना त्याच्या आवडीनुसार गणेश मूर्तीचं काम करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. तसेच या गणेश भक्तांमुळे आमचा व्यवसाय हा वर्षानुवर्ष टिकून राहिलेला आहे. त्याचबरोबर हा व्यवसाय वर्षामधून एकदाच होत असतो व या व्यवसायावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे. या व्यावसायिकतेव्यतिरिक्त आमच्याकडे उत्पन्नाचं दुसरं कोणतंही साधन नाही. त्यामुळे वर्षातून एक वेळा आम्हाला गणेश मूर्तीचं काम करून उत्पन्न प्राप्त करावं लागतं व या आमच्या कलाकृतीमधून आम्ही गणेश मूर्तींना घडवत असतो. आम्हाला गणेश मूर्तीचं काम करताना विद्युत पुरवठ्याची अत्यंत आवश्यकता असते, कारण विद्युत पुरवठ्याद्वारे आम्ही गणेश मूर्तींना रंगकाम करणं वगैरे कामं करीत असतो. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यालयाकडून वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. या खंडित करण्यात येणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे आम्हाला हातावर हात घेऊन कारखान्यामध्ये बसून राहावं लागत आहे. आपल्या कार्यालयामार्फत वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा हा नियमित सुरू करण्यात यावा व यापुढे अत्यंत आवश्यकता असेल तरच वीज पुरवठा खंडित करावा, अन्यथा वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये, जेणेकरून आमचा व्यवसायावर कोणताही परिणाम होणार नाही, असं मुरुड तालुका श्री गणेश मूर्तिकार संघातर्फे देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठा, त्यामुळे मूर्ती तयार करताना अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. मूर्ती वाढवण्यासाठी लाईटची गरज लागतेच व कलर कामासाठी तुम्हाला माहिती लागतेच ती. आता फक्त दिवस राहिले 40 आणि 18 तास आम्हाला मूर्तिकारांना काम करावं लागतंय. 18 तास काम करून आम्हाला प्रत्येक वेळा लाईटचा गेल्यामुळे आमचा वेळ पूर्ण वाया जातोय <clears throat> आणि गणेश मूर्ती घडवण्यासाठी विलंब होत असतो. जर वेळेवर मूर्ती घडवल्या नाही तर गणेश भक्त नाराज होत असतात. महावितरणने वीज वारंवार खंडित होत आहे ते <clears throat> काहीतरी उपाययोजना करावी आणि अगोदर जी कामं असतील ती गणपतीच्या अगोदर लवकर करून घ्यावी. त्यांनी आमच्यासाठी मूर्तिकारांना खूप गरज आहे लाईटची, ती पूर्ण करावी ही आमची मागणी आहे.